नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बैलपोळा सण साजरा करते वेळेस काय काय काळजी घ्यायची बैलांची आणि कोणत्या गोष्टी करू नयेत याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की आता लवकरच बैलपोळा सण येत आहे. बैलपोळा हा सण आपण पाहतो की श्रावण महिन्यामधील पिठोरी अमावस्येला शक्यतो साजरा केला जातो आणि महाराष्ट्रातील काही भागात भाद्रपद महिन्यामध्ये भाद्रपद पोळा म्हणून सुद्धा याला साजरा केला जातो आणि त्यात काही ठिकाणी करहोणी सुद्धा म्हणतात. सांगली, कोल्हापूर तसेच सोलापूरच्या कर्नाटक लगतच्या भागात ज्येष्ठ महिन्यात मूळ नक्षत्रावरती बेंदूर सण सुद्धा साजरा केला जातो. म्हणजे हे सर्व बैलाच्या आपल्याला एक कृतज्ञता व्यक्त करायची असते की शेतीची कामं करतात, त्यामुळे आपल्याला धान्य उत्पादन मिळतं आणि आपली प्रगती होत असते. त्यासाठी आपल्या बैलांची कृतज्ञता, बैला प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा आपण सण साजरा केला जातो. म्हणून आपल्याला त्या बैलांची काळजी सुद्धा घेणं गरजेचं आहे. तर आपल्याला बऱ्याच भागात बघतो आपण की बैल पोळ्याच्या दिवशी बैलांना दूषित साठलेल्या पाण्याने आंघोळ घालतात. तर ज्या ठिकाणी डबके साठलेले आहे किंवा तळे साठलेले आहे, ओढ्या नाल्यामध्ये पाणी साठलेलं आहे, अशा ठिकाणी नेऊन बैलांना हे आंघोळ घातली जाते. परंतु हे दूषित पाण्याने आंघोळ घातल्यामुळे जनावरांना किंवा बैलांना संसर्गजन्य रोगांचा प्रादुर्भाव सुद्धा होऊ शकतो. जीवाणू असतील, विषाणू असतील किंवा इतर रोग जंतूंची लागण सुद्धा होऊ शकते. जंताचा प्रादुर्भाव सुद्धा त्यांना होऊ शकतो. आणि जंताचा जर प्रादुर्भाव झाला तर आपल्याला माहिती आहे की ते जंत काही रक्त पितात, काही आपलं बैलांना पचवलेलं अन्न खातात, त्यामुळे आपली बैलं अशक्त होतात, त्यांना हगवण लागते आणि मग परत त्याच्यावरती उपचारासाठी पैसा जातो आणि आपले बैल अशक्त झाले मग कामही तेवढ्या प्रमाणात करू शकत नाही. त्याचबरोबर असा संसर्ग जर झाला तर कातडीचे आजार सुद्धा त्या बैलांना उद्भवू शकतात. कातडीचे आजार झाल्यानंतर बैल हा बेचैन राहतो आणि त्यामुळं तो का वैरण खाण्याकडे त्याचं लक्ष कमी होतं आणि त्याची शरीर प्रकृतीही कमी होत असते. म्हणून आपल्याला या गोष्टी टाळायचे. त्यानंतर बैलाच्या अंगावर जखमा असतील तर त्या त्यांचा दूषित पाण्याशी संपर्क येतो आणि या जखमामार्फत रोग प्रसार होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे बैलांना धुण्यासाठी अशा पाण्याचा न वापर करता स्वच्छ पाण्याचाच वापर जर आपण केला तर निश्चितपणे आपल्याला बैलांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला मदत होईल. त्याचबरोबर जखमी ज्या जखमा ज्या आहेत अंगावरल्या बैलाच्या त्या वेळोवेळी आपल्याला उपचार करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या जखमा कमी होतील आणि जनावराचं किंवा बैलाचं आरोग्य हे चांगलं राहील. बैलांच्या शरीरावर जर बाह्य परजीवी असतील म्हणजे गोचिड असेल, पिसू असेल, उवा असतील तर याच्यामुळं काय होतं, जनावर बेचैन राहतं, त्याला चावत असतात हे गोचिड पिसवा आणि रक्त पित असतं, त्यामुळे जनावरांच्या शरीरातलं रक्ताचं प्रमाण घटतं, जनावर अशक्त होतं आणि मग रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे ते आजारांना बळी पडतं. तर त्यासाठी आपल्याला अशा जनावरांवरती कीटकनाशक औषधाची फवारणी किंवा आपल्याला नीम तेल, करंजी तेल, दहा मिली नीम तेल, दहा मिली करंजी तेल एक लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे आणि वीस ग्रॅम साबण, लायबॉय किंवा डेटॉल साबण जर घ्यायचा आणि हे जर द्रावण सगळं मिक्स करून आपण जर घेतलं आणि ते अंगाला लावलं बैलाच्या तर निश्चितपणे ह्या गोचिड असतील, पिसवा असतील हे सगळं जाण्यासाठी आपल्याला मदत होत असते.
आता काही ठिकाणी शिंग साळताना आपण पाहतो की जनावरं आपलं आकर्षक दिसावं, सगळ्यामध्ये उठून दिसावं, त्यासाठी शिंग आपली एकदम कुचीदार करतात. आणि कुचीदार म्हणजे ज्याला टोक एकदम चांगली राहील अशा पद्धतीने आपल्या बैलांची शिंग ही साळली जातात. परंतु जर तेच शिंग चुकीच्या पद्धतीने साळल्यास, निर्जंतुक वस्तू आपण जर शिंग साळण्यासाठी नाही वापरल्यास त्या वस्तूद्वारे त्या शिंगांना जखमा होतात, शिंगाला इजा होऊ शकते, त्यातून रक्तप्रवाह होऊ शकतो. त्याचबरोबर त्यांना जंतुसंसर्ग होऊन आपल्या जनावरांना ते शिंग काढण्याची सुद्धा कधी कधी वेळ येऊ शकते. कर्करोगाची शक्यता वाढते. बैलाच्या उपचारावर आपल्याला जास्तीचा खर्च करावा लागतो आणि त्यामुळे आपल्याला त्याचबरोबर बैल हे बेचैन सुद्धा त्यामध्ये राहतो. बैलाची किंमत कमी होते. बाजारपेठेत विकायला गेलं तर त्या बैलाला आपला जो नॉर्मल बैल आहे त्याच्यापेक्षा किंमत आपल्याला कमी मिळते. गंजलेल्या जर वस्तूंना आपण शिंगास इजा झाल्यास त्याला धनुर्वात सुद्धा होण्याची शक्यता असते आणि आपला आपण बैल हा लाख मोलाचा बैल आपण गमवू शकतो. त्यासाठी आपल्याला शिंग साळताना सुद्धा व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे किंवा एकदम जास्त त्याला साळायची आपल्याला गरज नाही. त्यानंतर आपल्याला शिंग काही भागामध्ये रंगवलेले दिसून येतात, तर ते सुद्धा त्याचं कारण तेच आहे की आपला बैल हा सर्वात आकर्षक दिसावा म्हणून त्याचा आपण रंग लावतो, रंग बेरंगी रंग लावतो. त्याचबरोबर शिंग होणारा काय परिणाम होतो, मग शिंग रंगवण्यासाठी आपल्याकडे ऑइल पेंटचा विशेषतः वापर केला जातो. याच्यामध्ये काय असतं तर zinc oxide, titanium dioxide, cadmium सारखे रसायन असतात किंवा केमिकल म्हणतो आपण ते असतात आणि यामुळे शिंगाचा cancer उद्भवण्याची शक्यता हे जास्त असते. आता हे शिंग रंगवण्यासाठी आपल्याला दुसरे कुठले कलर उपलब्ध नाहीत का? आहेत ना, नैसर्गिक रंग सुद्धा उपलब्ध आहे. तर त्याचा वापर केला या वरील प्रमाणे शिंगाचा cancer आपल्या बैलाला होणार आहे तो टाळता येतो आणि आपलं जे नुकसान होणार आहे ते टाळता येतं. आपल्या बैलांना सुशोभित करताना शिंग रंगवताना त्याच्या डोळ्याचा रंग जाणार नाही याची सुद्धा काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. त्याचा वगळ येऊन जर आपल्या डोळ्या जनावरांच्या डोळ्यात गेलं तर आपला डोळा सुद्धा निकामा, जनावरांचा डोळा सुद्धा निकामा होऊ शकतो. म्हणून आपण शिंग रंगवताना सुद्धा ती काळजी घेणं गरजेचं आहे. आता काही लोक तर शरीरास रंग लावतात, म्हणजे पूर्ण अंगभर त्याच्या ठिपके देतात किंवा कलर लावतात, तर ते सुद्धा आपण आकर्षक दिसण्यासाठी करतो. प्रत्येक गोष्ट ही आपण आपला बैल उठून चांगला दिसण्यासाठी करतो. परंतु आपलं ते जर आपण ऑइल पेंट किंवा अशा दुस केमिकल युक्त जर रंगाचा वापर आपण बैलाच्या अंगावर लावण्यासाठी केला तर निश्चितपणे त्याच्या रसायनामुळे त्वचेला इजा होऊ शकते, ॲलर्जी काही जण बैलामध्ये होऊ शकते, त्याला खाज सुटते, त्यामुळं खाज सुटल्यामुळे बैल कुठेही झाडाला घासतो, मग त्या जखमा होतात, त्यामुळे जनावर बेचैन राहतं आणि मग चारा खाण्यावर त्याचं लक्ष एकदम कमी होत असतं. हे चारा खाण्याचं लक्ष कमी झालं की निश्चितपणे त्याचं वजन कमी होणार आहे, त्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी होणार आहे आणि त्याचं अशक्तपणा हा वाढणार आहे. म्हणून आपल्याला ह्या गोष्टी टाळायच्या आहेत किंवा आपण वापरताना आपल्याला रासायनिक नाही, नैसर्गिक जे कलर रंग मिळतात त्याचा वापर जर केला तर निश्चितपणे ह्या गोष्टी आपल्याला टाळता येतील.
काही ठिकाणी आपण पाहतो की तेल आणि अंड्याचं मिश्रण करून आपल्या बैलांना हे पाजवलं जातं. का तर आपला बैल हा तजेलदार, त्याचबरोबर शरीरावरती त्याच्या चकाकी असावी, मांसल जास्त दिसावा, धष्टपुष्ट आपला बैल दिसावा, त्यासाठी आपल्याकडं तेल व अंड्याचं मिश्रण हे पाजवलं जातं. परंतु हे जर चुकीच्या पद्धतीने पाजवलं तर निश्चितपणे वाईट परिणाम हे बैलावरती होत असतात. आपण पाहतो की हे जर पाजवताना बैलाला ठसका लागला तर हे तेल पोटात न जाता पोट तेल व अंड्याचा भाग हा अन्ननलिकेतून श्वसन नलिकेत जातो आणि त्यामुळे काय होतं, बैलाला न्यूमोनिया होतो आणि ह्या न्यूमोनियाची एकतर ट्रीटमेंट करण्यावरती खूप बराच पैसा वाया जातो आणि कधी कधी ह्या न्यूमोनियामुळे बैल सुद्धा आपला दगावू शकतो. म्हणून बैलास काही पाजवताना आपल्याला न ठसका लागता हळूहळू आपल्याला ते पाजवायचे द्रावण. त्याचबरोबर आपल्या बैलाचं तोंड हे समोर असावं, एकदम वर जर केलं तर निश्चितपणे ठसका लागण्याची शक्यता ही जास्त असते. तेल जास्त प्रमाणात पाजल्यास त्यामुळे पोटी पोटातील जे उपयुक्त जंतू असतात, कारण हे रवत करणारी जनावर आहेत, त्या रवत करणाऱ्या जनावरांमध्ये पोटामध्ये काही उपयुक्त जंतू असतात की त्या जंतूद्वारे ह्या पचनक्रिया ही चालली जाते आणि हे जर आपण तेलाचं प्रमाण जर जास्त दिलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी याच्यामुळे त्या जंतूंना, जे उपयुक्त जंतू आहेत त्यांना विषबाधा होते आणि त्यांची संख्या कमी होते, त्यांची कार्यक्षमता कमी होते. त्याचबरोबर याच्यामुळं आपल्या जे आहारातून चारा जो देतो आपण, वाळा देतो, हिरवा देतो, त्यातून जे जाणारे तंतुमय पदार्थ आहेत त्याचं पचन कमी होतं आणि त्यामुळे कधी कधी बैलांना संडाससुद्धा लागते किंवा पोटफुगी होते, पचलेलं अन्न शोषण्यामध्ये सुद्धा, कारण आपण पाहतो की हे तेल आहे, हे तेल हे त्या पोटाच्या कप्प्याला चिकटलं जातं आणि जे पचलेलं अन्न ते सुद्धा मग शरीरात शोषलं जात नाही आणि याच्यामुळे जनावरांमध्ये अपचन, दुष्परिणाम आपल्याला बॉडीवरती त्याच्या दिसून येतात, जनावर आपलं खराब होतं. तर त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी होऊ नयेत म्हणून तेल शक्यतो पाजवू नये. पन्नास शंभर मिलीपेक्षा जास्त तर तेल अजिबातच पाजवू नये आणि पाजवताना आपल्याला एक काळजी घ्यायची की त्या बैलाला ठसका अजिबात लागला नाही पाहिजे. त्यानंतर काही ठिकाणी आपण बघतो की बैलांना पिठाचे गोळे असतील, उंडे असतील हे चारले जातात किंवा पुरणपोळी ही प्रसाद म्हणून त्याला खाऊ घातली जाते. तर ह्या प्रसाद म्हणून खाऊ घालण्याच्या ज्या पद्धती आहेत त्याच्यामुळे जनावरांवर कधी कधी दुष्परिणाम होतो. काही काही ठिकाणी तर एक गावामध्ये आता हल्ली आपल्याकडे बैलाची संख्या कमी झालेली आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी बैल नसल्यामुळे प्रत्येकजण काय करतो, बैलपोळ्या दिवशी येऊन एखाद्या शेजारच्या घरी जर बैल असेल तर त्या ठिकाणी त्याला प्रसाद म्हणून किंवा पुरणपोळीचा नैवेद्य देतो, नैवेद्य म्हणून त्याला ओवाळणी करतात आणि त्याला खाऊ घालतात. तर याच्यामुळे काय होतं तर ते जास्त प्रमाणात, कारण हे बैलाचं अन्न नाही, बैलाचं अन्न हे चारा, पशुखाद्य आणि हिरवा आणि वाळा चारा हे त्याचं मेन अन्न आहे. आपण त्या व्यतिरिक्त हे आपलं अन्न आहे, पोळी, पुरणपोळी असेल, पिठाचं पीठ असेल, पिठापासून आपण चपाती करून खातो, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठीच आहेत. परंतु त्या, त्या बैलाला आपल्याला पशुखाद्य जर चांगलं दिलं तर त्याची वाढ चांगली होणार आहे, त्याचं शरीर चांगलं होणार. परंतु ते जर आपण पुरणपोळी नैवेद्य म्हणून दिलं गुगळ, ते ते जास्त प्रमाणात जर दिलं तर निश्चितपणे बैलामध्ये अपचन होणार आहे, पोटफुगी होऊ शकते, रक्तात लॅक्टिक आम्लाचे प्रमाण वाढू शकतं आणि याच्यामुळे पोटदुखी होते, पोटशूळ होतो आणि यामुळे जनावर किंवा बैल आपला पोटावर पाय मारून घेतो, सारखा दात खातो, चार पाय वर करून लोळतो. अशी लक्षणे जर आपल्याला फार दिसायला लागली तर निश्चितपणे पशुवैद्यकाला लवकरात लवकर बोलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती उपचार करून घ्यायचे आहेत. तात्पुरता इलाज म्हणून खायचा सोडा जर पाण्यात मिसळून दिला आपण तर आपल्याला तात्पुरता डॉक्टर येईपर्यंत हा उपचार आपण करू शकता. त्याचबरोबर बैलास ठसका लागणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता काही ठिकाणी बैलांची मिरवणूक काढली जाते, तर मिरवणुकीच्या वेळेला आपण पाहतो की गावातील जेवढी बैल आहेत ती त्या मिरवणुकीत येत असतात आणि कधी कधी ह्या बैलांना पळायला लावलं जातं. तर पळायला लावताना सुद्धा ते काय काय बैल पडत पडून गंभीर जखमा होतात, धोका उद्भवू शकतो, पाय मोडतो आणि त्याच्यामुळे आपला निकाम बैल निकामी होतो किंवा त्याचं जे आपल्याला जो फायदा होणार आहे तो नाही होत आणि शेतीसाठी त्याचा वापर होऊ शकत नाही. त्याचनंतर काही बैल पळताना उधळतात, त्यामुळे त्यांच्या आतड्याला पीळ सुद्धा कधी कधी पडतात आणि त्याच्यामुळे मग शस्त्रक्रिया करावी लागते, त्याच्यावरती मग आपला पैसा वाया जातो आणि ते शस्त्रक्रिया करून सुद्धा आपला बैल पहिल्यासारखं काम करू शकत नाही. त्याचबरोबर मोठा कणकर्कश आवाज म्हणजे डीजे आपल्याकडे लावले जातात, तर ह्या डीजेच्या आवाजामुळे जनावर बिथरतात आणि मग इकडे तिकडे सैरभैर फिरतात, त्यामुळं मानवालाही त्याच्यापासून धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून हळू आवाजात जे काही तुम्हाला साऊंड वापरायचे ते हळूहळू आवाजात वापरायचे आणि एकदम मोठा भयंकर असा आपल्याला साऊंड वापरायचा नाही, जेणेकरून त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा bailpola सण साजरा करताना आपल्याला मानवाला असेल किंवा त्या बैलाला इजा होणार नाही, बैलाचं आरोग्य चांगलं राहील आणि आपल्याला जे आपलं त्याच्या बैलाच्या प्रती जे आपली कृतज्ञता व्यक्त करायची ती चांगल्या पद्धतीने करता येईल. म्हणून आपण सर्वांनी bailpola सण साजरा करताना या गोष्टीचा प्रामुख्याने विचार करा आणि त्या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे करून आपला bailpola सण साजरा करावा. मी सर्वांना bailpola सणाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.